स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने सध्या सर्वत्र शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर अनेक आंदोलने सुरू आहेत. दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी एक दिवसीय राज्यव्यापी धरणे आंदोलन सर्वत्र घेण्यात आले. त्याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील Shirur येथेही तहसील कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या मागण्यांचे निवेदन Shirur तहसील कार्यालयाच्या वतीने महसूल नायब तहसीलदार प्रकाश मुसळे यांनी स्वीकारले. यावेळी स्वतंत्र भारत पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख अनिल चव्हाण, पुणे जिल्हाध्यक्ष सुहास काटे, विदर्भवादी शेतकरी संघटना अध्यक्ष सतीश देशमुख, Shirur तालुका अध्यक्ष अमृत दरवडे, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष विनायक खेडकर, भोर तालुका युवा आघाडी अध्यक्ष दिलीप भोरडे, Shirur तालुका उपाध्यक्ष भाऊसाहेब पवार, त्याचप्रमाणे शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण रांजणे, माजी जिल्हाध्यक्ष शरद गद्रे, Shirur तालुका अध्यक्ष राजेंद्र धुमाळ, भोर तालुका अध्यक्ष प्रकाश बडे, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी खेडकर, माजी सरपंच बबन शेळके, मनीषा भोरडे, सुजाता बांदल, तुषार कुटे आदी पदाधिकारी व बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. याच एकदिवसीय धरणे आंदोलनाचा प्रत्यक्ष आढावा घेत प्रत्यक्ष त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आज आपण सर्व शेतकरी संघटनेचे लोक स्वतंत्र भारत पक्षातर्फे या ठिकाणी Shirur तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलनाला बसला. तुमचं नाव सांगा, काय स्वरूप आहे सगळं सांगा.
मी अनिल चव्हाण, स्वतंत्र भारत पक्ष पश्चिम महाराष्ट्र प्रमुख. आज या ठिकाणी राज्यव्यापी आंदोलन आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी, तहसीलदार कार्यालय ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल तिथं तिथं हे आंदोलन आज चालू आहेत. ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना जे काही सरकारी धोरणांमुळे जो जात होते की दरसोडीच्या धोरणामुळे शेतकरी सतत तोट्यात जातोय, त्यामुळे कायमस्वरूपी निर्यात बंदी उठली पाहिजे. शेतीमालाच्या बाजारपेठेचं आणि तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. आणि जे काही विजेच्या बाबतीत आज डिप्या चोरीला जातात किंवा जे वीज मिळत नाही टायमिंगला, वीज डीपी चोरीला झाली तर तो आणखी एक वेगळा प्रश्न आहे, परंतु वीजही टायमिंगला नाही. दुसऱ्या बाजूला जनावरांचा एवढा त्रास आहे आणि त्रास जनावरांचा असताना आता आमच्याकडे परवा एक मागच्या 8-10 दिवसापूर्वी एक 2 शेळ्या बिबट्यांनी मारल्या. आम्ही वन विभागाला तक्रार केली की ह्या शेळ्या मारल्यात, माणसावर हल्ला होईल, तुम्ही पिंजरे लावा, सापळे लावा. तर ते म्हणले मनुष्यावरती जर हल्ला झाला, कुणी दगावलं तर आम्हाला ते सापळे लावता येते, तर आम्ही तसे लावणार नाही. म्हणजे अशा पद्धतीचा हलगर्जीपणा करतात. जर दुसऱ्या शेतकऱ्यालाही ते जनावर मारायचा परवाना नाही आणि जर तेही स्वतः पकडून नेत नाहीत, यामुळे शेतकरी मेटाकुटी चाललं आहे. आणि ह्या रानटी जनावरांचा एवढा त्रास आहे, डुक्कर, बिबटे आहेत. आता पुणे जिल्ह्यात आपल्याकडे बिबटे जो जो आहे तो पीक विमासुद्धा आता इतर समजा आपण विमा काढताना वैयक्तिक विमा काढला, त्या शेतकऱ्या एखाद्याचं आजारी पडला तर त्याला विमा कंपनी नुकसान भरपाई देते. तसं ह्या विमा कंपन्यांचं काय आहे बरं का, की जर सगळे शेतकऱ्याचं नुकसान झालं तरच विमा कंपनी विमा देते. बरं, ते झालं तर पुन्हा ते विम्यामध्ये आणखी वेगवेगळे नियम जाचक अटी टाकून त्या विम्याचे सुद्धा पूर्ण पैसे शेतकऱ्याला मिळत नाहीत. आता गेल्या वर्षी आमच्याकडे लोकांनी विमा भरले होते, परंतु ते म्हणले नाही तुमच्याकडे काही झालंच नाही. आणि ॲक्च्युली पाणी नसल्यानं काही जळले, काही रोगाने गेले, तरी विम्याचे पैसे काही मिळत नाही. मग या वेगवेगळ्या प्रश्नावरती आजचं हे धरणं आंदोलन आहे आणि हे सगळं राज्यव्यापी असल्यामुळं आम्ही या ठिकाणी Shirur या ठिकाणी हे धरणे आंदोलन करत आहोत.
सुहास काटे, पुणे जिल्हा स्वतंत्र भारत पक्ष जिल्हा अध्यक्ष म्हणून जिल्ह्यामध्ये काम करत आहे. या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर खऱ्या अर्थानं स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी स्वतंत्र भारत पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट मामा यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही या महाराष्ट्रामध्ये काम खऱ्या अर्थानं करत आहोत. स्वतंत्र भारत पक्षाची भूमिका म्हटलं तर या महाराष्ट्रामध्ये अनेक खऱ्या अर्थानं पक्ष आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल, शिवसेना असेल. खऱ्या अर्थाने या सर्व पक्षांची आजची जर भूमिका पाहिली तर सर्व शेतकरी विरोधी भूमिका सर्व पक्षांनी घेतलेली आहे. आणि म्हणून आम्ही आज या महाराष्ट्रामध्ये, या पुणे जिल्ह्यामध्ये स्वतंत्र भारत पक्षाच्या नेतृत्वाखाली भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांच्यावर होणारे अन्याय किंवा जे काही आज आम्ही हे 5-6 प्रश्न घेऊन आज या महाराष्ट्रामध्ये, या जिल्ह्यामध्ये फिरत आहोत, हे या शेतकऱ्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही स्वतंत्र भारत पक्षाच्या नेतृत्वाखाली भविष्यकाळामध्ये ही चळवळ पुढं नेण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं हे प्रश्न सोडवण्यासाठी उद्याच्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, विधानसभा असेल, लोकसभा असतील, ह्या सर्व निवडणुका लढून आम्ही खऱ्या अर्थानं राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आग्रही भूमिका घेणार आहोत.
मी सतीश देशमुख, मी अकोला जिल्हा विदर्भातून आलो आहे. मला असं वाटलं की बा आमचा जो कापसाचा पट्टा आहे इथला शेतकरी फक्त अडचणीत आहे काय, पण इथं आल्यानंतर आता समजलं की ऊसावालेसुद्धा शेतकरी अडचणीत आहे. इथं डीपीचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, वीज रात्री भेटते. महत्त्वाचा विषय असा आहे की शेती हा उद्योग आहे, या उद्योगालासुद्धा दिवसा वीज मिळाली पाहिजे. रात्री वीज मिळाल्यामुळे सापाचा, विंचवाचा आणि वन्य प्राण्यांची भीती आहे. दुसरा मुद्दा असा आहे बाजारपेठेचा. बाजारपेठ ही खुली असली पाहिजे. आमच्या कांद्याला 10 रुपये भाव मिळो किंवा आमच्या कांद्याला 100 रुपये भाव मिळो, सरकारने यात हस्तक्षेप करू नये. आणि तिसरा मुद्दा असा आहे कर्जमुक्तीचा. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळेच शेतकऱ्यांवर जे आज जे कर्ज झालेलं आहे ते सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे झालेलं आहे. सरकार निर्यातबंदी करते, सरकार झोनबंदी करते, सरकार शेतीमालाचे भाव पाळते, सरकार रेशनिंग करते, त्यामुळे शेतकऱ्यावर कर्ज झालेलं आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, बाजार खुला झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य भेटलं पाहिजे.
जे तंत्रज्ञान आज जगात उपलब्ध आहे ते इथल्या शेतकऱ्यांना मिळत नाही. विशेषतः म्हणजे आम्ही जो कापसाचं पीक घेतो तर जगात STBT आहे, म्हणजे कापसावर जर राऊंडअप मारलं तरी ते मरत नाही. जो कल्टिवेशनचा खर्च आहे तो कमी होते. दुसरा आमची इथं सोयाबीनवर येलो मोजासारखे रोग येतात, त्या रोगावरही जगात पर्याय आहे. म्हणजे जगाचं उत्पादन हे एकरी 30 ते 35 क्विंटल सोयाबीनचं आहे. आम्ही आजही 4-5 क्विंटलवर आहोत. कापसात आम्ही आजही 7-8 क्विंटलवर आहोत. ऊसाचं आमचं टनेज घसरलं आहे. हे सगळं जर खुलं व्हायचं असेल तर तंत्रज्ञान आणि बाजारपेठ खुली असली पाहिजे, एवढी आज मागणी आहे.
या ठिकाणी तुम्ही बहुसंख्येने महिला पण इथं आलात, तर काय म्हणणं आहे तुमचं नेमकं महिला म्हणून?
मी तर एकच सांगू शकते की ही कांद्याची निर्याती आहे ना, ती झालीच पाहिजे आपली. कारण की कांद्याची निर्याती झाली तरच आमच्या कांद्यांना भाव भेटू शकतो. सरकार असं करतंय नाही तिथं वेगळा बहुसंख्येने पैसा घालवते. आता मध्ये मुंबईला जी त्यांची सभा झाली तिथं बहुसंख्येने म्हणजे 100 कोटीनं पैसे खर्च झालं. नाही तिथल्या गाड्या, नाही तिथली माणसं, बचत गटातर्फे बाबा खोटं सांगून बचत गटाची माणसं नेऊन तिथं बसवण्यात आली. आणि तोच पैसा जर शेतकऱ्यांना जर दिला, त्यांच्या जर मालांना भाव दिलं तर त्यांना अजून माणसांनी हे केलं असतं. पण तसं जर केलेलं नाही, तिथं खोटं बोलून माणसं नेण्यात आली सर्व मुंबईला की बाबा तिथं काहीतरी आहे असं करण्यात तसं करण्यात. आणि नंतर नाही म्हणतात बहुसंख्येनं आम्हाला महिला जमल्या, पण तिथं हे सर्व खोटं बोलून नेण्यात आल्या होत्या महिला, हेच मी सांगू इच्छिते.